Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तलोजा फेज वन आणि फेज टूमध्ये गेले अनेक दिवस महानगर गॅस लिमिटेड कंपनीद्वारे पाईपलाईन टाकत असताना सर्व रस्त्याची दुरवस्था झालेली होती. त्यामुळे नागरिकांना त्या खड्ड्यातून वाट काढावी लागत होती. त्या ठिकाणी लहान मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारण्यात येत नव्हती. त्यामुळे पांचनंद नगर रहिवासी सामाजिक संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पनवेल महानगरपालिका आयुक्त सन्माननीय चितळेसाहेब तसेच शहर अभियंता विवेक गोरे यांना दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पत्रव्यवहार केल्यानंतर याची तात्काळ दखल घेण्यात आली व आज रोजी सकाळी संयुक्त दौरा, पाहणी दौरा केला आणि तात्काळ खड्डे बुजवण्याचं कामकाज चालू केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पांचनंद नगर रहिवासी सामाजिक संस्था याच्या वतीने आदरणीय पनवेल महानगरपालिका आयुक्तांचे आम्ही हार्दिक आभार मानतो. यापुढे अधिकाधिक चांगले रस्ते बनवण्यात यावेत अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.